आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. काँग्रेस, भाजप आणि त्यांच्या सहकारी पक्षांनी फक्त पोकळ आश्वासनं देऊन आतापर्यंत देशवासियांची फसवणूकच केली, असा आरोप करत बहुजन पक्षाच्या प्रमुख मायावती यांनी बहुजन समाज पक्षाला केंद्राची सत्ता देण्याचं आवाहन आज उत्तर नागपूरच्या बेझनबाग मैदानावर आयोजित एका जाहीर सभेत मतदारांना केलं. सर्वजन हिताय सर्वजन सुखाय या तत्वावर केंद्र शासनाचा कारभार आपण चालवू, असंही त्यांनी सांगितलं. बहुजन समाज पक्षातर्फे नागपूर लोकसभा मतदारसंघासाठी योगेश लांजेवार आणि रामटेक लोकसभा मतदारसंघासाठी संदीप मेश्राम हे उमेदवार आहेत. प्रत्येक मतदाराला आपलं मतदान निर्भयपणे निष्पक्ष वातावरणात करता यावं, यासाठी निवडणूक विभाग तत्पर आहे. लोकसभा निवडणुकीच्या कोणत्याही मतदान केंद्रासंदर्भात जर कुणाला साशंकता असेल अथवा निर्भयपणे मतदान पार पाडण्याच्या दृष्टीनं मतदान केंद्र असुरक्षित वाटत असेल तर आमच्याशी केव्हाही संपर्क साधून ती माहिती द्या, असं आवाहन आज निवडणूक निरीक्षक पोलीस विजय सिंग मीना यांनी नागपूर इथं केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात आज निवडणुकीसंदर्भात विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत पहिल्यांदाच दिव्यांग आणि 85 वर्षांवरील मतदारांना गृह मतदानाची सोय उपलब्ध करून देण्यात येत असून ज्या दिव्यांग आणि 85 वर्षावरील मतदारांनी 12D नमुना भरून दिला आहे त्यांनाच दिनांक 12 एप्रिल 2024 पासून गृहभेटीद्वारे मतदान करता येणार आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात एकंदर 1635 मतदार गृह मतदान करणार आहेत. कोणताही राजकीय पक्ष, निवडणूक उमेदवार, इतर कोणतीही संस्था किंवा व्यक्ती यांनी मतदानाच्या एक दिवस आधी आणि मतदानाच्या दिवशी राजकीय जाहिरात राज्य आणि जिल्हा स्तरावरील माध्यमपूर्व प्रमाणीकरण समिती अर्थात MCMC कडून प्रमाणित करून घेणं बंधनकारक आहे. पूर्वप्रमाणित केल्याशिवाय कोणतीही जाहिरात मुद्रित माध्यमांमध्ये प्रकाशित करू नये, असं भारत निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत. नागपूरसह विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वादळी वारे तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह विजेच्या कडकडाटाची शक्यता आहे. तर चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.